आपल्या सर्वांचे माझ्या Royal Marathi Bhakti यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नका करू या चुका, लक्ष्मी नाराज होईल, मोठी धनहानी होते. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमेला लक्ष्मी विष्णू देवाची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख संपत्ती लाभते. परंतु याच दिवशी काही चुका केल्या तर मात्र घराला मोठा फटका बसतो. नंबर 1, शरद पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक विचार मनात आणू नये. तुमचे विचार शुद्ध ठेवावे तरच घरात पैसा टिकून राहतो, अन्यथा वर्षभर आर्थिक तंगीला सामोरं जावं लागतं. नंबर 2, कोजागिरीच्या दिवशी घरात वादविवाद टाळावे. ही गोष्टी लक्ष्मीला आवडत नाहीत, यामुळे घरात पैसा टिकत नाही. शरद पौर्णिमेच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावं, नाहीतर घरी आलेली लक्ष्मी आपल्या पावली आल्या पावली मागे फिरते. नंबर 4, शरद पौर्णिमेच्या दिवशी खोटं बोलू नये आणि कोणाचं वाईट चिंतू नये, अन्यथा पापांत डबल वाढ होते आणि देवी लक्ष्मीचा कोप होतो. नंबर 5, शरद पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नये, अन्यथा लक्ष्मीचा कोप होतो आणि वाईट घटना घडतात. नंबर 6, शरद पौर्णिमेच्या दिवशी पैशाचे व्यवहार चुकूनही करू नये, अन्यथा हातातील पैसा विनाकारण खर्च होतो. नंबर 7, कोजागिरी पौर्णिमेला कर्ज उधार देणे टाळावे. या दिवशी कोणत्याही व्यक्तीला कर्ज दिल्यास लक्ष्मीचा कोप होतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काळा रंग वापरू नये, अन्यथा नकारात्मक ओढावून आर्थिक संकट चालून येतात. नंबर 9, शरद पौर्णिमेच्या दिवशी सवाशिनी महिला घरी आल्यास तिला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. शक्य झाल्यास तिची ओटी भरावी, यामुळे घरात सुख समृद्धी खेळती राहते. नंबर 10, कोजागिरी पौर्णिमेला मिठाचं आणि दह्याचं दान अजिबात करू नये. यामुळे जीवनात नकारात्मकता वाढते आणि चौफेर अडचणी देखील वाढतात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.